Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण दिव्यांची अगदी कमाल पाहणार आहोत, कारण की तुमच्या घरात ना आता एकही मच्छर राहणार नाही किंवा घराच्या बाहेरसुद्धा दिसणार नाही. अगदी छान असा उपाय आहे, तर सगळ्यांनी नक्कीच हा उपाय केला पाहिजे, कारण की खूप जास्त प्रमाणात घरामध्ये मच्छर येतात, बाहेर मच्छर दिसतात. तर हे मच्छर घालवण्यासाठी अगदी छान असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. दिव्यांची कमाल पाहणार आहोत. फक्त तुम्हाला हे दिवे लागणार आहेत आणि तुमच्या घरातले सगळे मच्छर गायब होणार आहेत. आता इथे ना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन ते तीन टिप्स सांगणार आहे. दोन्ही तिन्ही टिप्स खूप जास्त महत्त्वाच्या आहेत आणि त्या सगळ्याच टिप्स पाहून तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटणार आहे. तुम्हीसुद्धा म्हणाल की या टिप्स अगोदर का नव्हत्या माहिती म्हणून. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तुम्ही नक्कीच सबस्क्राईबसुद्धा कराल आणि लाईकसुद्धा कराल. आता बघा इथे मी एक व्हाईट कलरचा कपडा घेतलेला आहे, रुमाल घेतलेला आहे. आता घरामध्ये लहान मुलं असतात किंवा मग कधीकधी मोठ्यांच्यासुद्धा खिशामध्ये पेन वगैरे शाई वगैरे पेनाची लागते आणि मग ते घासायला ना तर सगळ्यांनाच खूप जास्त त्रास होतो किंवा मग लवकर ते डाग निघतसुद्धा नाही, कितीही घासलं ना तरीसुद्धा निघत नाही. आणि ऐन वेळेला ना आलं वगैरे अशा गोष्टीसुद्धा घरात कधीकधी नसतात किंवा मग आपण त्या गोष्टी टाकायलासुद्धा विसरतो. तर अगदी घरगुती असा उपाय सांगणार आहे बघा मी. इथे माझ्याकडे ना सेंट होता, तुम्ही कोणताही सेंट घेऊ शकता, जो तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ना तो कोणताही सेंट तुम्ही इथे घेऊ शकता. तर बघा इथे फक्त आपल्याला हा सेंट यावरती मारून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी हलके हलके डाग आता बघा सुटायला लागलेले आहेत. अगदी छान असा उपाय आहे, कारण की सगळ्यांकडेच घरामध्ये सेंट वगैरे तर अवेलेबलच असतो आणि असे डाग तर सगळ्यांनाच माहीत आहे लवकर निघती नाही. बघा इथे मी थोडंसं रफ करून घेतलं आहे साबण लावून आणि अगदी आपला डाग जो आहे ना तो अगदी पटकनी निघालेला आहे. जास्त मेहनत न घेता अगदी व्यवस्थित असा डाग निघाला जातो. तुमच्या कलरचे कपडे असू दे किंवा मग व्हाईट रंगाचे कपडे असू दे तर तो नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने बघा काढू शकता. आता हे पुन्हा मी थोडंसं इथे धुवून घेतलेलं आहे बघा. अगदी छान असा आपला जो डाग आहे ना तो निघालेला आहे. नक्कीच एकदा या पद्धतीने तुम्ही डाग काढून पहा, कारण की तुम्हालासुद्धा नक्कीच आश्चर्य वाटेल. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा नक्कीच या व्हिडिओचा फायदा होणार आहे. कारण की या व्हिडिओमध्ये ना अगदी छान छान उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि जो आपला मच्छरांचा उपाय आहे ना तो सुद्धा पुढे सांगितलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला ना तर तुमच्या खूप साऱ्या टिप्स मिस होऊ शकतात.
आता बघा आपली पुढची टिप्स पाहूया. जी पुढची टिप्स आहे ना तीसुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. अर्थातच तीसुद्धा दिव्यांवरतीच मी केलेली आहे. कधीकधी घरामध्ये जुने दिवे असतात किंवा मग तुटलेले दिवे वगैरे सुद्धा असतात, तर ते दिवे आपण टाकून वगैरे देतो. तर अजिबातच दिवे टाकून न देता ह्याचा अगदी छान असा मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तुम्ही यापुढे ना कधीच दिवे टाकून देणार नाही हा उपाय पाहिल्यानंतर, आणि उलट साचून साचून ठेवाल. आता बघा इथे मी एक पंती घेतलेली आहे. त्यासाठी ही पंती ना आपल्याला किसून घ्यायची आहे. पाहू शकता घरामध्ये कोणतीही किसणी तुम्ही इथे वापरू शकता. अगदी सहज पद्धतीने किसली जाते. जर तुटलेल्या पंत्या असतील किंवा मग खूप जास्त खराब झालेल्या पंत्या असतील ना तर तुम्ही नक्कीच याचा असा उपाय करू शकता. उलट जास्तीची पावडर भरून तुम्ही एका डब्यातसुद्धा ठेवू शकता. तर इथे बघा इतकी पूड आपली पुरेशी आहे आपल्याला पंतीची. आता घरामध्ये ना आपल्याकडे लिंबू वगैरे तर नक्कीच अवेलेबल असतं. तुम्ही हा उपाय ना आत्ता म्हटलं ना तरीसुद्धा करू शकता. आता यामध्ये अगदी थोडंसं लिंबू पिळायचं आहे. आता हे लिंबू कच्चं आहे त्यामुळे रस कमी आहे, पण जर तुमच्या लिंबामध्ये रस जर जास्त असेल ना तर सगळा लिंबू तुम्ही यामध्ये पिळू शकता. तर इथे बघा मी बऱ्यापैकी लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. आता बघा घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीने पितळेची किंवा मग तांब्याची पितळेची भांडी असतात, तर ती घासायला ना खूप जास्त त्रास होतो किंवा मग हात वगैरे सुद्धा दुखतात. काही काहींना तर ॲलर्जीसुद्धा असते पितांबरी पावडरची. तर असं न करता तुम्ही बघा घरच्या घरी अगदी छान अशी ही पितांबरीची पावडर बनवू शकता. बघा पाहू शकता इथे मी किती छान चकचकीत काढलेलं आहे हे. फक्त लिंबाने हलक्या हाताने घासून घ्यायचं आहे आणि अगदी व्यवस्थित असे आपले हे जे डाग आहेत ना ते निघले जातात. तुमच्या घरात कितीही भांडी असली ना तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने पितांबरीची हे अगदी छान चकचकीत भांडी काढू शकता. आणि तुम्हाला आता इथून पुढे पितांबरीसुद्धा आणायची गरज लागणार नाही दुकानातून. घरच्या घरीच तुम्ही छान पद्धतीने ही भांडी घासू शकता. बघा अगदी हलक्या हाताने रफ केलेला आहे. तुम्ही हे हाताने सुद्धा चोळू शकता, हाताने सुद्धा अगदी भरभर निघेल. पण जर काही काहींना आग वगैरे होत असेल ना हाताचा तर त्यांनी नक्कीच अशा पद्धतीने लिंबाचा वापर करा. तर इथे पाहू शकता मी भांडं धुवून घेतलेलं आहे आणि अगोदर भांडं आपलं कसं होतं आणि आता पहा अगदी छान असं आपलं भांडं जे आहे ना ते निघालेलं आहे. अगदी छान अशी ट्रिक आहे ही सुद्धा, त्यामुळे नक्कीच ही सुद्धा फॉलो करून पहा, तुम्हाला या टिपचा सुद्धा नक्कीच फायदा होणार आहे. तर चला आता आपली पुढची आणि महत्त्वाची टिप्स पाहूया. आता आपल्या घरामध्ये ना दिवे वगैरे तर नक्कीच आहेत, कारण की दिवाळी नुकतीच झालेली आहे आणि आता सगळ्यांच्याच घरामध्ये दिवे अवेलेबल आहेत. आणि आता शक्यतो पाऊस वगैरे सुद्धा खूप जास्त प्रमाणात होतोय आणि मच्छर वगैरे सुद्धा खूप जास्त आहेत.
तर आपण घरामध्ये ना अगदी अगरबत्ती लावतो मच्छरांची, किंवा मग जे फास्कार्ड असतं ते लावतो, किंवा मग लिक्विडमधलं जे जेल असतं ना ते लावतो, कॉईल लावतो, पण त्यामुळे हानिकारकसुद्धा आहे ते. आणि लहान मुलं असतील ना तर ह्या अशा गोष्टी न लावलेल्याच बऱ्या असतात. आणि हा जो घरगुती उपाय आहे ना यामुळे तुमच्या घरातले सगळे मच्छर गायब होणार आहेत आणि घरात बाहेरसुद्धा तुम्हाला जवळजवळ मच्छर दिसणार नाही, कारण की याचा वास बऱ्यापैकी पसरतो आणि त्यामुळे घरात मच्छरसुद्धा येत नाही. तर इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला दिव्यांमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल ना तर आवर्जून घाला, कारण की त्याचा खूप जास्त छान असा या याने फरक पडणार आहे. आता इथे बघा मी एक कापूरवडी घेतलेली आहे. एका दिव्यासाठी एका पंतीसाठी तुम्ही एक कापूरवडी घेऊ शकता. थोडीशी इथे चुरगळून घालायची आहे कापूरवडी आपल्याला, म्हणजे याचा जो सुगंध आहे ना तो छान येतो. आता दुसऱ्या पंतीमध्ये सुद्धा पहा मी अशाच पद्धतीने ही सुद्धा कापूरवडी चुरगळून घालते. अगदी पावडर नाही केलेली, हाताने हलकीशी कुस्करून घेतलेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला फक्त एक तीन ते चार इंग्रेडियंट्स घालणार आहोत आपण. जास्तसुद्धा साहित्य किंवा जास्तसुद्धा पदार्थ यामध्ये आपल्याला घालायचे नाही आहेत. आता बघा इथे मी मोहरी घातलेली आहे. जर तुम्ही मोहरीचं तेल वापरत असाल ना तर मोहरी नाही घातली तरी चालेल, आणि वाटलंच तर मोहरी थोडीशी क्रश करून घातली ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे त्याचासुद्धा फ्लेवर छान असा तेलामध्ये उतरतो आणि मग आपण जो दिवा लावणार आहोत ना त्याच्यामध्ये सुद्धा छान फ्लेवर किंवा त्याच्यामध्ये सुद्धा छान त्याचा वास येतो. आता बघा इथे पंतीला आपण वात करून घेऊया. वात अगदी पातळ करायची आहे, म्हणजे दिवा जास्त वेळ पेटत राहतो, जळत राहतो. इथे पाहू शकता दोन्ही दिव्यांमध्ये मी वात करून घेते आणि दोन्ही दिव्यांमध्ये अगदी पातळ अशी वात करून घेते. अजिबातच जाड वगैरे वात करू नका. जर तुम्ही जाड वात केली ना तर दिवा लवकर संपतो, तेल लवकर संपतं दिव्यातलं. बघा दोन्ही पंतीमध्ये वात करून घेतलेली आहे मी. आता हे दोन्ही दिवे आपण लावून घेऊया. तुम्ही हे दिवे ना घराच्या बाहेर लावू शकता, उंबरामध्ये लावू शकता, घरामध्ये किचनमध्ये लावू शकता किंवा मग हॉलमध्ये वगैरे सुद्धा अशा पद्धतीचे दिवे लावू शकता. तुम्हाला नक्कीच या दिव्यांचा खूप जास्त फरक जाणवेल, फायदासुद्धा जाणवेल आणि घरामध्ये छान असा सुगंधसुद्धा सुटतो, कारण की यामध्ये आपण कापूर वगैरे घातलेला आहे. तर नक्कीच एकदा या पद्धतीने दिव्यांचा वापर करून तुम्ही घरातले मच्छर, किडे, चिलटं ही पळवून लावू शकता. कोणतंही लिक्विड किंवा हानिकारक वस्तू न वापरता अगदी घरगुती पद्धतीने तुम्ही हे दिवे बनवू शकता. तर आजच्या या सगळ्याच टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.